नमस्कार सगळ्यांना. आज आहे पाच ऑगस्ट मंगळवार आणि आज आहे पुत्रदा एकादशी. ह्या पुत्रदा एकादशीचे विशेष महत्त्व काय आहे? ज्या जोडप्यांना मूलबाळ होत नाही किंवा ज्यांना संतती सुखाची इच्छा आहे त्यांच्यासाठी हे पुत्रदा एकादशी विशेष महत्त्वाचे मानले जाते. तर या पुत्रदा एकादशी दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने त्यांची कृपा लाभते आणि आपली मनोकामना पूर्ण होते. आता ही कसं करायचं व्रत, तर दोघांनी मिळून करायचं, म्हणजे नवरा बायकोने दोघांनी मिळून हे व्रत करायचं आहे. तर भगवान विष्णूंची पूजा करताना काय करायचं तुम्हाला, ओम नमो ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा या मंत्राचा जप करायचा आहे. आणि सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. आता व्यंकटेश स्तोत्राचं जर पठण करता येत नसेल तर ऐकायचं आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवरती तर आहेच व्हिडिओ संस्कृतमध्ये आणि व मराठीमध्ये, पण तुम्हाला कोणताही व्हिडिओ म्हणजे यूट्यूबवरती भरपूर सारे व्हिडिओ मिळतील दुसऱ्यांचे, पण त्यातला पण तुम्हाला जो आवडेल तो ऐका. जर वाचता येत नसेल तर, पठण करता येत नसेल तर निदान श्रवण तरी करायचे. भगवान विष्णूंची पूजा केल्याने तुम्हाला पुत्र लाभ होतोच. जेव्हा तुमचे डॉक्टरी उपाय थकतात, विज्ञान तुम्हाला तिथे साथ देत नाही, तिथे ह्या उपासनेने तुम्हाला शंभर नाही हजार टक्के फायदा होतो. हे पुत्रदा एकादशीचे व्रत केले ना की पुण्य प्राप्त होते, सुखसमृद्धी लाभते आणि उपवाससुद्धा करायचा असतो. आता उपवास ज्यांना जमत नाही त्यांनी करू नका, पण ज्यांना जमतो त्यांनी उपवास करायचा आहे. भगवान विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे, विष्णू मंत्राचा जप करायचा आहे, आरती करायची आहे. आणि जर उपवास करला तर फलाहार करायचा आणि मग दुसऱ्या दिवशी सोडायचं असते हे एकादशीचा उपवास. आता बघा, हिंदू धर्मात हा अत्यंत पवित्र दिवस असतो. ही जी एकादशी आहे ना, वर्षातून दोन वेळा येते, एकदा पौष महिन्यात आणि श्रावण महिन्यात. पण श्रावण महिन्यातली ही एकादशी अत्यंत महत्त्वाची आहे, तेव्हा हिला विशेष महत्त्व असतं. भगवान विष्णूंचा जर आशीर्वाद घ्यायचा असेल तर तुम्हाला जोडप्यांनी मिळून ही सेवा करायची. आता हे एक आहे की तुमचे जर म्हणजे समजा बायको आहे आणि नवरा इथे नसेल, म्हणजे मिलिटरीत असेल किंवा बाहेरगावी कुठे असेल, तर तेव्हा फक्त एकट्या बायकोने केले तर चालेल, पण दोघे जर अवेलेबल असतील तर तुम्हाला दोघांनी मिळून ती सेवा करायची आहे एकाने. आणि काय करायचं तुम्हाला, जी पण मूर्ती असेल, म्हणजे विठ्ठलाची मूर्ती असेल किंवा तिरुपती बालाजींची मूर्ती असेल किंवा आपल्या बाळकृष्णाची म्हणजे श्रीकृष्णाची मूर्ती असेल, तर त्याच्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे दोघांनी मिळून. एकाने प एकाने असं प वरती पकडायचं आणि खाली एकाने विष्णूला विष्णू भगवान विष्णूंना आंघोळ घालायची. तर संतती प्राप्तीसाठी हा उपाय एकदम एकदम म्हणजे एकदम असा मानलेला आहे, लाभदायक आहे मुलांसाठी. आणि ज्यांना मुलं आहेत ना त्यांनी पण हा उपाय करायचा आहे. का तर आपल्या मुलांसाठी आनंदी निरोगी आयुष्य हवं असेल त्यांनीही पुत्रदा एकादशीचे व्रत करायचे. समजा व्रत करायला प्रॉब्लेम असेल, आजारी असाल किंवा काही गोळ्या वगैरे चालू असतील तर व्रत नका करू, पण सेवा मात्र नक्की करायचे. आता काय करायचं, एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. सूर्यपूजेनंतर घरातील मंदिरात भगवान विष्णूंची पूजा करायची आहे आणि एकादशीचे व्रत करायचं.
विष्णुपूजेत लक्ष्मीची म्हणजे महालक्ष्मीची मूर्ती घ्यायची आहे. दोघांना पण केशराने तुम्हाला केशर मिश्रित दुधाने अभिषेक करायचा आहे बरं का. तुळशीची पाने टाकून नैवेद्य दाखवायचा आहे, धूप आणि दि दिवे लावायचे आहेत. अशी विधिव्रत पूजन करायचं आहे. दिवसभर उपवास ठेवा, नाही जमला उपवास तर उपवास नाही केला तर चालेल, पण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप नक्की करायचा आहे. व्यंकटेश स्तोत्र अवश्य अवश्य वाचायचं आहे. ॲक्च्युली ना हे मंत्र कधी वा हे व्यंकटेश स्तोत्र कधी वाचायचं असतं? मंगळवारी रात्री बारा वाजता बरं का. मंगळवार जेव्हा संपतो तेव्हा तुम्हाला बारा वाजता एक एकवीस वेळा हे त्याचं पठण करायचं आहे. आता समजा एकवीस वेळा पठण करायला नसेल जमत, आता कोणाच्या तब्येतीचा वगैरे थोडेसे असतात प्रॉब्लेम, बॅक पेन असतं, कोणाला गुडघेदुखी असते, तर मग तेव्हा तुम्ही निदान एकदा तरी हे व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्राचं पठण करणं खूप फलदायी आहे आणि त्याच्याने आपल्याला संतती प्राप्तीचा लाभ होतोच. त्यामुळे आपल्याला हे करायचंच आहे. आणि दिवसभर आहे ना, तुम्ही जेव्हा करणार आहे म्हणजे सकाळी जर तुम्ही सेवा केली तर दिवसभर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचं आहे. ह्यामुळे काय होईल, तुमचं इकडे तिकडे कुठे लक्ष लागणार नाही. सात्विक भोजन खायचं आहे त्या दिवशी, आपण पूर्ण पवित्र राहायचं आहे आणि मग तुम्हाला ह्याचा लाभ मिळणार आहे. तर ही जी पुत्रदा एकादशी आहे ना उद्याची, ज्यांना खरंच गरज आहे, संतती प्राप्तीची गरज आहे, ज्यांना संतान बघा कोणाकोणाची मुलं खूप असे त्रास देतात, ऐकत नाहीत, तर त्यांच्यासाठी सुद्धा हा खूप उप उपयुक्त सेवा आहे. तर ही सेवा तुम्ही नक्की करा. मी पण माझ्या घरात करणार आहे, कारण बघा आपल्याला कितीही असेल ना तर आपल्याला भगवंताचे आशीर्वाद ला पाहिजेच असतात. मग आपण थोडीशी सेवा करू शकतो ना. आपण आपल्या भगवंताकडे किती काय काय मागत असतो, किती आपले किती मागणे असतात, एका मागण्यावरती आपण थांबतच नाही. कितीतरी आपल्या इच्छा असतात, एका वेळेस चार चार पाच पाच इच्छा आपण आपल्या भगवंताला मागतो. मग आपण एक दिवस पूजा तर करूच शकतो. व्यंकटेश स्तोत्राचं पठण जर केलं ना तर तुम्हाला तो उपाय अगदी तुम्हाला लाभणार म्हणजे लाभणार. आणि जर नाहीच जमलं तर एकदा तरी व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा. जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल म्हणजे उपलब्ध नसेल तर यूट्यूबवरती खूप ठिकाणी तुम्हाला मिळतील, आपल्या पण चॅनलवरती आहे संस्कृत आणि मराठीमध्ये, पुन्हा एकदा सांगते, तर तिथला तुम्ही लाभ घ्या, ते तुम्ही ऐका, त्याच्याबरोबर बोला. अशी पुत्रदा एकादशीची तुम्हाला माहिती मी सांगितली, नक्की करा. श्रावणी सोमवारचं पण महत्त्व आपल्याला मी सांगितलेलं आहे काल, तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये आलं आहे म्हणजे सोमवारच्या व्हिडिओमध्ये, तर ते पण बघा. आपल्या व्हिडिओ आपल्या चॅनलवरती खूप सारे भक्तिमय व्हिडिओज आहेत, ते नक्की बघत राहा आणि ऐकत राहा. भर भरपूर सारे माहितीपूर्ण व्हिडिओज आहेत, भरपूर सारे मंत्र आहेत, उपासना आहेत. असेच नवनवीन व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर subscribe करा, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला आता आपला व्हिडिओ इथेच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत बाय बाय.